नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. महावितरण राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड छत्रपती संभाजी नगर येथे नव्वद जागा शिकाऊ उमेदवारासाठी निघलेल्या आहे. जर आपल्याला जर इथे अर्ज करायचा असेल तर निःशुल्क, इथं तुम्हाला कोणताही शुल्क लागणार नाही आणि तुम्ही इथे अर्ज करू शकता. नव्वद जागासाठी ही भरती निघलेली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी लिमिटेड भरती. महाराष्ट्र राज्यामध्ये विद्युत कंपनीद्वारे छत्रपती संभाजीनगरकरिता दोन हजार पंचवीसमध्ये भरती काढण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील उमेदवार असेल तर तुम्ही नव्वद जागासाठी भरती निघलेली आहे. विद्युत महावितरण कंपनीद्वारे छत्रपती संभाजीनगर येथे विद्युत शिकाऊ उमेदवार नव्वद जागासाठी भरती काढण्यात आलेली आहे. यासाठी अर्ज करण्याचा दिनांक हा तीस बारा दोन हजार चोवीसपासून अर्ज सुरू झालेला आहे. याकरिता तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईट खाली दिलेली आहे आणि आपण याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देणार आहोत. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. वरील दिलेल्या संकेतस्थळावरच तुम्हाला हे अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्याची अंतिम दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. म्हणजे येत्या नऊ तारखेपर्यंत तुम्ही याचा अर्ज करू शकता. याचा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. वरती दिलेली जी वेबसाईट आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही याचा अर्ज ड भरू शकता. महावितरणद्वारे काढण्यात आलेल्या जागेची सविस्तर माहिती आपण खाली बघूया. आणि महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ पारेषण कंपनी लिमिटेड नव्वद जागा काढण्यात आलेले आहे. तर पदाचे नाव काय आहे? तर यासाठी दोन पदे काढण्यात आलेले आहे. पदाचे नाव वीज तंत्र इलेक्ट्रिशियन. शैक्षणिक पात्रता यासाठी दहावी pass, I T I course complete असावा आणि त्याकरिता I T I N C B I I electronic wireman केलेला असावा. एकूण यासाठी पंचेचाळीस जागा आहे. आणि दुसरं पद आहे तारतंत्री वायरमॅन. शैक्षणिक पात्रता यासाठी दहावी पास आणि त्याचबरोबर I T I N C V I N C V T electronic wire wireman केलेल्या एकूण यासाठी पंचेचाळीस जागा असणार आहे. अशा दोन पदासाठी नव्वद जागेची भरती काढण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला कुठलाही शुल्क लागणार नाही, तुम्हाला कुठल्याही चार्जेस यासाठी लागणार नाही. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही याचा अर्ज करू शकता. शैक्षणिक पात्रता बघण्यासाठी मूळ जाहिरात आपण खाली दिलेली आहे, ती सुद्धा वाचून घ्या. याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ही मूळ जाहिरात वाचू शकता. या पदासाठी तुम्ही इथे बघू शकता, पदानुसार तुम्हाला यासाठी वेतन श्रेणीसुद्धा भेटणार आहे. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल आणि ज्या तिथे तुम्ही एक शिकाऊ उमेदवार म्हणून तुम्हाला इथे नोकरीसुद्धा भेटणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी शिकायलासुद्धा मिळणार आहे. नोकरीचं ठिकाण हे छत्रपती संभाजीनगर मराठवाडा येथे असणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खाली दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. याची लिंक आपण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत.
या ठिकाणी याच ठिकाणी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. याच संकेतस्थळावर तुमचा अर्ज स्वीकारला जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा शुल्क, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी कुठलाही शुल्क तुम्हाला लागणार नाही. फ्रीमध्ये तुम्ही इथं अर्ज करू शकता. कागद पडताळणीसाठी तुम्हाला ठिकाणसुद्धा दिलेले आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कुठे यायचं आहे ते सुद्धा खाली दिलेले आहे. महावितरण कार्यालय मंडळ ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर, प्लॉट क्रमांक जे तेरा, गवारे स्टेडियम समोर, एम I D C Chikalthana या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागणार आहे. अधिकृत वेबसाईट तुम्हाला W W dot Mahadiscom dot in या वेबसाईटला भेट द्या. ऑनलाईन अर्ज अधिकृत वेबसाईट तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत. तर या पदासाठी अर्ज करणारा या पदासाठी अर्ज करायचा असेल तर वरील पोर्टलद्वारे याचा अर्ज स्वीकारला जाणार आहे. अर्ज करण्यासाठी अंतिम दिनांक हा नऊ एक दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. याची इच्छुक उमेदवारांनी नोंद घ्यावी. अर्ज करण्यासाठी अपुरी जर माहिती भरली असेल, अर्ज करताना अपुरी माहिती भरली असेल तर तुमचा अर्ज हा अपात्र ठरणार आहे. अर्जासोबत जाहिरातीमध्ये दिलेले आवश्यक कागदपत्र तुम्हाला इथे जोडावं लागेल. विद्युत महावितरणद्वारे या जागेसाठी सविस्तर जाहिरात दिलेली आहे, ती वाचून घ्या. याविषयी अधिक माहिती जा घेण्यासाठी अधिकृत website W W dot Mahavitaran dot discom या वेस वेबसाईटवर तुम्हाला भेट द्यायची आहे. महावितरणद्वारे शिकाऊ उमेदवार नव्वद जागासाठी भरती काढण्यात आलेली आहे. तर या काल याचा कालावधी तुम्हाला एका वर्षापर्यंत असणार आहे. यासोबत तुम्हाला याचं मानधनसुद्धा भेटणार आहे. इच्छित उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. जाहिरात खाली दिलेल्या जी आरमध्ये सविस्तर माहिती वाचून घ्या, नंतरच याचा अर्ज करा. अर्ज करण्यासाठी आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहोत. अर्ज करताना सविस्तर तुम्ही ही जाहिरात वाचून घ्या, तर त्यानंतरच अर्ज करा. अर्ज करणारा व्यक्ती हा छत्रपती संभाजीनगरमधला असणं असणं आवश्यकता आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये जेही उमेदवार असतील, इच्छुक उमेदवार, त्यांनीच हा अर्ज केला जाणार आहे. बाहेर जिल्ह्यासाठी हा अर्ज करायला जमणार नाही. बाहेर जिल्ह्याचा व्यक्ती असेल तर त्यासाठी हा अर्ज करता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी.